तो शाळेत जातो तो इथं येतो cool. तो, He तो मला मदत करतो He सचिन क्रिकेट खेळतो आम्ही इंग्रजी शिकतो मी तुला शोधतो तो मला शोधतो तो माझ्या घरी येतो सचिन इंग्रजी शिकतो

मला विसरू नका Don't tell me. मला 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 सांगू नका जाऊ दे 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 येऊ विचारू बोलू दे मला विचार करू दे मला शाळेत जाऊ दे मला इंग्रजी बोलू दे